मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष भरभराटीचं, सुख समृद्धीचं जाव. आणि यावर्षी तर आपल्याला खास गिफ्ट मिळणार आहे राम मंदिराची, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अभिनंदन आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आता आजचा विषय आजचा विषय पण त्या राम मंदिराशी संबंधितच आहे. कसं आहे, अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होऊन राहिलं, तिथे रामललाची प्राणप्रतिष्ठा होऊन राहिली. या सगळ्या याच्यामुळे रामभक्तांमध्ये मोठा उत्साह आहे, सगळेजण उत्सव करून राहिले. बावीस तारखेला एक असा अंदाज आहे की बावीस तारखेला जेव्हा या रा राम मंदिराचं उद्घाटन होईल, रामललाची प्राणप्रतिष्ठा होईल, तेव्हा लाखो लोक अयोध्येमध्ये येतील असा एक अंदाज आहे. पाच दशकं, पाचशे वर्ष चाललेला जो लढा होता रामजन्मभूमीचा, तो शेवटी हिंदू लोक जिंकलेले आहेत. रामजन्मभूमी त्यांना मिळाली आहे. आता तिथे जे जसं ठरवलं होतं तसं भव्य मंदिर बांधून राहिले आणि त्याचं आता उद्घाटन पण होऊन राहिलं. पण हे सगळं आहे, हिंदू लोक उत्सव करून राहिले, रामभक्त उत्सव करून राहिले, पण काही नतद्रष्ट लोक आहेत आपल्या भारतामध्ये ज्यांना याच्यामुळे मोठ्या मिरच्या लागलेल्या आहेत. याच्यात नेहमीप्रमाणे पुरोगामी विचारजनता आहेत, विशिष्ट पक्षाचे पाळीव लोक पण याच्यामध्ये आहेत, म्हणजे महाविकास आघाडी महाविकास आघाडीचे पाळीव पत्रकार, विचारवंत जनत, साहित्यिक वगैरे जे कोणी आहेत ते आता टीका करून राहिले, कारण त्यांना मिरच्या लागलेल्या आहे. पण या लोकांसोबत स्वतःला कट्टर हिंदू म्हणवणारे आणि या सगळ्या गोष्टीचं श्रेय एकेकाळी स्वतः घेणारे ते लोकही आता सामील झालेले आहेत. काही जण म्हणून राहिले का बा आम्हाला आमंत्रण मिळालं तरी आम्ही जाणार नाही, आणि काही जण म्हणून आमंत्रण मिळालं नाही म्हणून कनारून राहिले. बरं, त्याच्यामध्ये पण यांचा आव असा म्हणजे गिरे तो बी टांग उपर. आता आपला द्वेष, आपलं राजकारण हे सगळं करण्याच्या नादामध्ये हे लोक स्वतःलाच उघडं पाडून राहिले. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, आज जे लोक आमंत्रण मिळालं नाही, आम्हाला बोलवलं नाही या सगळ्या कार्यक्रमाला, याच्यासाठी जे लोक थयथयाट करून राहिले तेच लोक काल परवापर्यंत हिणवत होते, टिंगल करत होते भाजपची, का मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता तारीख भी बताया, मंदिर भी बन रहा, आणि यांना ते झोंबून राहिलं सगळं.
हे लोक जेव्हापासून सेक्युलर राजकारण करायला लागले तेव्हापासून त्यांनी एक नवीन आयटम द्यायला सुरुवात केलेली आहे. हे लोक म्हणजे शिल्लक सेना, Uddhav Thackeray, Sanjay Raut आणि त्यांची पूर्ण जे काही लोक उरले आहेत त्यांच्यापाशी ते. आता मंदिर तयार झालं, भव्य मंदिर तयार झालं, तारीख पण ठरली. आता यांनी नवीन आयटम काय दिला? आम्हाला बोलवलं नाही, आम्ही बाबरी मशीद पाडली, आमच्या लोकांनी बाबरी मशीद पाडली, आमच्यामुळे राम मंदिर बनून राहिलं, तरी आम्हाला आमंत्रण नाही आहे. बाळासाहेबांनी राम मंदिरासाठी म्हणजे राम मंदिराचा प्रचार केला, हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून त्यांचा मतदानाचा अधिकार काढून घेतला होता इलेक्शन कमिशननी. एवढं आमचं कॉन्ट्रीब्युशन आहे याच्यामध्ये, पण आम्हाला आमंत्रण दिलं नाही, असं कसं? आता ज्या लोकांना आमंत्रण दिलं त्यातले काही जण म्हणून राहिले की आम्ही जाणार नाही, आमंत्रण आलं तर ठीक आहे, तरी पण आम्ही जाणार नाही. याच्यामध्ये कम्युनिस्ट लोक सगळ्यात समोर आहे. काही जण म्हणून राहिले की आमंत्रण दिलं तरी मी जाणार नाही, हे म्हणजे शरद पवारांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. आता याच्यामध्ये या लोकांचा स्टँड म्हणजे कम्युनिस्ट लोक झाले, Congress वाले झाले, जे सेक्युलर राजकारण करून राहिले ते कथित सेक्युलर Sharad Pawar वगैरे, त्यांनी हा स्टँड घेणं काही नवीन नाही. त्यांनी हा स्टँड घेतला तर लोकांना काही आश्चर्य वाटणार नाही. पण Uddhav Thackeray आणि Sanjay Raut चार पाच दिवसापासून जी काही रडारड करू राहिले ते म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, तर आम्हाला तुम्ही महत्त्व नाही देऊन राहिले, आम्हाला महत्त्व दिलंच पाहिजे, आम्ही ठाकरे आहो, आम्ही याव केलेलं आहे, आम्ही त्याव केलेलं आहे. आता यातलं खरं खोटं काय तो भाग वेगळा, पण दावे तर यांचे मोठे मोठे, बाबरी आम्ही पाडली, आमच्यामुळे बाबरी पडली, आमच्यामुळे राम मंदिर बनून राहिलं. हे सगळे आमंत्रण न देण्याचा जो राग आहे, ती जी भडास आहे, हे Uddhav Thackeray आणि Sanjay Raut आता काढून राहिले. म्हणजे यांचे स्टेटमेंट बघा एक एक. राम काय तुमची खाजगी मालमत्ता आहे का? राम सगळ्या देशाचा आहे, राम सगळ्या जगाचा आहे, आम्हाला जायचं तेव्हा आम्ही अयोध्येला जाऊ, आम्हाला कोणी थांबवू शकणार नाही. भाजपाने रामाला हायजॅक करून टाकलेला आहे, राम चोरला आहे, नेहमीचा डायलॉग. रामावरती कॉपीराईट सांगू राहिले, अधिकार सांगू राहिले. आता आता सगळेजण अयोध्येलाच जाऊ राहिले तर अयोध्येमध्येच पी एम ओ चालू करून द्या, भाजपचं हेडक्वार्टर अयोध्येमध्येच चालू करा. कसं आहे, काही दिवसांपूर्वी Uddhav Thackeray म्हणत होते की हे या कार्यक्रमाच्या नंतर देशभरामध्ये दंगली पसरवण्याचा भाजपचा प्लॅन आहे. आता तो त्यांना कोणी सांगितला तो भाग वेगळा, त्याची चौकशी झाली पाहिजे हेही खरं आहे. पण ज्या ठिकाणी दंगली होणार आहे, ज्या कार्यक्रमाच्या नंतर दंगली होणार आहे अशी तुमची खात्रीची माहिती आहे, त्या कार्यक्रमाला तुम्हाला काहून जायचं आहे?
यांचा जो सगळा राग आहे तो एवढ्याचसाठी आहे की यांना आमंत्रण आलेलं नाही आहे, बस. यांना कोणी आता विचारून नाही राहिलं. खरं म्हणजे कसं आहे, यांना बोलवलं काय नाही बोलवलं काय, कोणाला काही फरक पडत नाही. सामान्य माणसांना तर काहीच फरक पडत नाही. इतके दिवसापासून यांची जी काही बडबड चालू आहे त्याच्याकडे लोक लक्ष नाही देऊन राहिले, त्यांना इग्नोर करून राहिले. हे यांचं दुःख आहे की आपल्याला कोणीच महत्त्व देऊन नाही राहिलं, आपल्याकडे कोणी बघून पण नाही राहिलं. त्यांना चर्चेत राहायचं आहे राजकारणात, आपल्याबद्दल चर्चा होत राहिली पाहिजे. त्याच्यामुळे मग काहीतरी बकवास स्टेटमेंट करत राहायचे, आपले चहा बिस्किट हाताशी धरून त्याला प्रसिद्धी द्यायची आणि आपलं महत्त्व वाढवून घ्यायचं. हा एकच कार्यक्रम यांचा सुरू आहे जेव्हापासून ही घोषणा झाली की बावीस तारखेला उद्घाटन होणार आहे. ज्या लोकांनी आयुष्यभर श्रीरामावरती टीका केली, श्रीरामाचं अस्तित्वच नाकारलं, लोकसभा निवडणुकीच्या नंतर राम जन्मभूमीच्या खटल्याचा निकाल द्या अशी कोर्टात मागणी केली, कायम रामाच्या विरोधात उभे राहिले, ते लोक आज आम्हाला श्रीरामाचं महत्त्व सांगून राहिले. याच्यामध्ये काँग्रेसी लोक तर आहेतच, त्यांच्यासोबत Sharad Pawar, जितेंद्र आव्हाड हे सगळे स्वतःला आता रामभक्त म्हणून राहिले. अमोल कोल्हे रामाच्या म श्री मंदिराच्या उद्घाटनावरती आज ज्ञान वाटून राहिले आता. म्हणजे तुम्ही भव्य दिव्य उद्घाटन कराल तर तेवढीच मोठी जबाबदारी पण तुमच्यावर येईल, ती पण लक्षात ठेवा आणि त्याच्यानुसार वागा वगैरे. आता हे अमोल कोल्हे सांगणार भाजपला, भाजपला काय किंवा कोणालाही. या अमोल कोल्हेंनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे यांची भूमिका करून प्रचंड प्रसिद्धी, पैसा सगळं मिळवलं, त्याच्या जोरावर खासदारकी मिळवली. त्याच महाराजांच्या किल्ल्यावर सिनेमाच्या अश्लील गाण्यांचं शूटिंग करताना यांना लाज नाही वाटली? ती जबाबदारी नव्हती यांच्यावर काही की महाराजांचा किल्ला आहे, महाराजांनी बांधलेला आहे, महाराज इथे येऊन गेलेले आहे, तिथे आपण असं नाही करायला पाहिजे, ती आपली जबाबदारी आहे. तेव्हा जबाबदारी नाही आठवली, आज हे जगाला रामावरती अक्कल वाटून राहिले. मित्रांनो, एक गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की भाजपनी राम मंदिर हा राजकारणाचा मुद्दा केला. अनेक वर्षापासून भाजप आपल्या मुद्द्यावरती ठाम आहे, त्याच्यावरती विरोधकांनी टीका पण केली, पण राजकारण केलं भाजपनी आणि हा विषय पेटवला, कायम पेटता ठेवला, लोकांना विसरू दिलं नाही. बाबरी मशीद पाडली, कारसेवा केली, त्याच्यामुळे आज राम मंदिर बनून राहिलं. जर हे सगळं भाजपनी केलं नसतं तर लोक हा मुद्दा विसरले असते आणि राम मंदिर कधीच बनलं नसतं. विरोधकांचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, विरोधकांसोबत शिवसेनेचा.
ते Congress सोबत आहे, त्याच्यामुळे समर्थन देऊ शकत नाही राम मंदिराला, तिथे जाऊ शकत नाही, असं म्हणू शकत नाही की आम्ही जातो. त्या राम राम मंदिराच्या विरोधात स्टेटमेंट करून राहिले. एकीकडे म्हणायचं की राम कोणाची प्रॉपर्टी नाही, राम सगळ्या जगाचा आहे, पण कार्यक्रमाला जायचं नाही, इगो इश्यू करायचा. खरं म्हणजे यांनी असं करायला पाहिजे होतं की राम हा सगळ्यांचा आहे, आमचा पण आहे, राम आमची अस्मिता आहे, आमचा देव आहे, बोलवणं आलं काय नाही आलं काय आम्ही जाणार. म्हणजे जी चूक त्या हनुमान चालीसा प्रकरणात Uddhav Thackeray ंनी केली तीच चूक ते आत्ताही करून राहिले. आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या याच्यातून त्या फ्रस्ट्रेशनमधनं हे फालतूचं राजकारण चालू आहे. आणि यांच्या सोबतीला सगळे विचार जनता आहे, रामाच्या उद्घाटन मंदिराच्या उद्घाटनावरून अक्कल वाटणारे, यांनी आजपर्यंत मंदिराला विरोध केला, रामाला विरोध केला, हे विचार जनता सोशल मीडियावरती अक्कल पाजळणं चालू आहे यांचं. या लोकांना अजून एक गोष्ट लक्षात आलेली नाही आहे की राम मंदिर हा हिंदू अस्मितेचा आणि देशाच्या सन्मानाचा विषय आहे. मुळात बाबरनी इथे येऊन ते राम मंदिर का पाडलं? मशीद बांधायला का त्याच्याकडे त्याला दुसरी जागा नव्हती? तिथेच का मंदिर पाडून त्या जागेवरतीच का बाबरनी मशीद बांधली? याचं कारण असं आहे की प्रभू श्रीराम हिंदू धर्माचं प्रतीक आहे, हिंदू धर्माचा आदर्श आहे. त्याच्यावरती जर आघात केला तर सगळा हिंदू समाज डिमॉरलाइज होईल, त्याला गुलाम बनवणं सोपं जाईल. याच्यावरती मी आधी पण एक डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे. आता हे सगळे कारणं होते म्हणून राम मंदिरावरती हल्ला केला, राम मंदिर पाडलं आणि तिथे मशीद बांधली. आता आज जे हे सगळे लोक तव्यावरच्या पॉपकॉर्नसारखे उडून राहिले ना, गरम तव्यावर ठेवल्यासारखे, कारण त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की सरकारने यांना एक तर महत्त्व दिलं नाही, तुम्हाला यायचं असेल तर या, नाही तर नका येऊ, आणि जनतेने त्यांना आधीच अडगळीत टाकलेलं आहे. त्याच्यामुळे कसंही करून आपलं महत्त्व वाढवून घ्यायला हे सगळे तमाशे यांचे चालू आहे. पण सर्वसामान्य लोक सुज्ञ आहेत, त्यांना हे दिसून राहिलं आणि ते सोशल मीडियावरती या लोकांना सडेतोड उत्तरं पण देऊन राहिले. या लोकांचा, या राजकारण्यांचा आणि तथाकथित समाजसेवक, समाजसुधारकांचा खरा चेहरा आता दिसून राहिलेला आहे. ते त्याच पद्धतीत रिॲक्ट होऊन राहिले जशी एक्सपेक्टेड आहे, हे अतिशय चांगलं आहे. याचा अर्थ असा आहे की यांची दुकान लवकरच कायमची बंद पडणार आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.